नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील शिक्षकांसाठी मोठी अपडेट. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकांना सक्तीची नोकरी सोडावी लागणार का? जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकांना सक्तीची नोकरी सोडावी लागणार का, असा सवाल शिक्षकांना पडत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 1/9/2025 रोजीच्या निर्णयानुसार पुढील 2 वर्षामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या निकालानुसार राज्यातील मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागामार्फत देखील आदेश जारी करत जे शिक्षक TET उत्तीर्ण नाहीत अशांना सक्तीने निवृत्ती देण्याचा इशारा देण्यात आला आहे. बहुजन कल्याण विभागाच्या दिनांक 17 ऑक्टोबरच्या या आदेशामुळे तब्बल 1.25 लाख शिक्षक चिंतित आहे. सदर आदेशानुसार शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण नसल्यास पदोन्नतीची संधी मिळणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. याशिवाय ज्यांचे निवृत्तीकरता 5 वर्षापेक्षा अधिक वर्ष सेवा बाकी आहे अशांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, अन्यथा निवृत्ती अनिवार्य असल्याचे सदर आदेशामध्ये नमूद करण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सदर निर्णयावर राज्य सरकारमार्फत तसेच इतर बऱ्याच वैयक्तिक पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत आणि याबाबतचा हा इथं आपण शासन निर्णय दाखवत आहोत. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.